आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
शिक्षकांनी अपडेट राहायला शिकावं आणि मुलांची मनं ओळखून त्यांनी ज्ञानदान करावं, असं आवाहन दयानंद कला आणि शास्त्र महाविद्यालयाचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर विजयकुमार उबाळे यांनी केलं. पूर्व भागातील निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित माणेकरी शिक्षण संकुलातील गुरुजनांचा सत्कार करताना प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते.
आम्ही अभ्यासक्रम शिकवतो, शासनानं वेळापत्रक दिलेलं असतं, कॅलेंडर दिलेलं असतं, अमुक वेळेस घटक चाचणी घ्या, त्याचा रिझल्ट लावा, अमुक दिवशी पालक सभा घ्या, त्यांच्या सह्या घ्या, सगळं करा, हे सगळं सांगितलेलं आहे तुम्हाला. तुम्ही ते करतात, ते झालं रुटीन वर्क. जर तुम्ही रुटीन वर्क करत राहिला तर रुटीन वर्क केल्यानंतर जे सगळ्यांना मिळतंय तेच तुम्हाला मिळेल. त्या रुटीन वर्क मध्ये थोडाफार बदल केला तर तुम्हाला इतरापेक्षा वेगळं मिळेल. काम चालू आहे असं शिकवायचं नाही. माझा तास आहे, टोन पडला आत गेला, टोन पडला बाहेर आला, अर्धा तासात कविता संपली किंवा गणित दोन तीन सोडवून घेतली, निघा. नाही, तुम्हाला प्रत्येक इंटरव्हलला अभ्यासाशी निगडीत त्याला थोडस डी फोकस करायचं आहे आणि डी फोकस केलं की फोकसिंग करायचं. किती सेकंद त्यांनी वापरलेले शब्द सांगतो, बेडे सरांनी वापरलेले शब्द सांगतो, मनाचे शब्द सांगत नाही. ते म्हणले तुम्ही शिकवा, शिकवत असताना मधनच मला माधुरी दीक्षितचा आला असं पिक्चर आला, सगळी पोरं म्हणायला लागतील सरांना माधुरी दीक्षितचं काय माहितीये, म्हणजे सगळ्या पोरांचं अटेन्शन तुमच्याकडे आलं, अटेन्शन आलं आणि सोडून त्या विषय ते नंतर बघू, ते गणित आपल्याला चाललं. मुलांना तुम्ही अट्रॅक्ट केलं, मुलांचं मन तुमच्याकडे खेचून घेतलं, त्याला ऐकायला प्रवृत्त केलं, हे त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं. आताचा सायकोलॉजीचा स्टडी तुम्ही बघा किती मिनिटावर आला.
अध्यक्षस्थानी निलगार समाज शिक्षण मंडळाचे अध्यक्ष सिद्धराम कोनापुरे हे होते. यावेळी व्यासपीठावर उपाध्यक्ष चंद्रकांत कोनापुरे, सचिव विद्यासागर पोट्टीगार, बाल विभाग प्रमुख स्वाती गोगी, प्राथमिकचे मुख्याध्यापक संतोष फरड आदी उपस्थित होते. प्रारंभी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सिद्धराम कोनापुरे यांनी डॉक्टर उबाळे यांचा सन्मान केला. यावेळी माणेकरी शिक्षण संकुलातील शिक्षक आणि शिक्षकेतर वृंदांचा डॉक्टर उबाळे यांच्या हस्ते भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. स्वागत सहसचिव कृष्णाहरी सुलेगाव यांनी केलं, तर पाहुण्यांचा परिचय नितेश्वरी मुनकंपल्ली यांनी करून दिला. सूत्रसंचालन संजय कुलकर्णी यांनी केलं. माध्यमिकच्या मुख्याध्यापिका सुजाता मुनकंपल्ली यांनी आभार मानले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक वृंद मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.